रेशन कार्ड धारकांसाठी आता अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की आता रेशन कार्ड धारकांना मिळणार एक खासम खास गिफ्ट. काय आहे यामागचं मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, त्यानंतर सरकार खुश खबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. हे खरं आहे का, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता बऱ्याचदा महाराष्ट्र सरकारने बरेच प्रश्न मांडले, पण त्या प्रश्नावर अजून देखील काही प्रतिक्रिया घेतलेली नाही. जसं की लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे त्यांनी आश्वासन दिलं होतं, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून देखील 2100 रुपये आलेले नाही. तर रेशन कार्ड धारकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, रेशन कार्ड धारकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि ही बातमी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. स्वस्त धान्य लाभार्थ्यांचा सरकार काही काही ना काही सरप्राईज देत असते. यावेळी रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. विशेष म्हणजे येत्या होळीच्या सणाला त्यांना ही एक भेट मिळणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यातच त्यांची दिवाळी होणार. असे हे गिफ्ट कोणतं आहे नेमकं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अंत्योदय योजनेची साडी मिळणार म्हणजे यामागचं कारण म्हणजे आता रेशन कार्ड धारकांसाठी महिलांना साडी भेटणार की काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मागील वर्षी राज्य सरकारकडून अंत्योदय योजनेतून स्वस्त धान्य घेणाऱ्या कुटुंबातील एका महिलेला साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे यंदा देखील येत्या होळीच्या रेशनच्या धान्यासोबत साडी मिळणार असल्याचे जालना जिल्ह्यातील जवळपास 44,160 महिलांना अंत्योदय योजनेच्या माध्यमातून साडी मिळणार असल्याचे या ठिकाणी समोर आले आहे. दरम्यान कार्यालयाकडून पुरवठा झाल्यानंतर लाभार्थ्यांना रेशन दुकानातून मोफत साडीचा वाटप करण्यात येणार असल्याचे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. यामागे खरं आहे का? रेशन कार्ड धारकांसाठी महिलांना साडी भेटणार की काय? आतापर्यंत सरकारने बरेच आश्वासन दिले आहे, पण त्या आश्वासनाला त्यांनी सुद्धा मार्गी सुद्धा लावलेलं नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून खरं आहे का रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी बातमी? पुणे जिल्ह्यातील 48,874 महिलांना साडी देण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या या 7,975 साड्या बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहेत. अंत्योदय रेशन कार्ड धारक असलेल्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. आता या साड्याचे वाटप होळीपर्यंत करण्यात येण्याची माहिती समोर आली आहे. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती महिलांना मिळणार लाभ? बारामती 7,975, दौंड 7,222, जुन्नर 6,838, पुरंदर 5,285, आंबेगाव 5,137, इंदापूर 4,453, शिरूर 3,990, खेड 3218, भोर 1909, मावळ 1536, मुळशी 540, हवेली 251. या आहे ज्या पुणे जिल्ह्यातील साड्या भेटणार आहे तिथले गावांचे नाव आहे. साडी तपासून घ्या. राज्यातील अत्यंत राशन कार्डांवर लाभार्थ्यांना एक साडी मोफत देण्याचा उपक्रम यापूर्वी सुरू राबवण्यात आला होता. गेल्या वर्षी सुद्धा मार्च महिन्यात या साड्यांचे वाटप करण्यात आले होते. मात्र वाटप केलेल्या साड्या फाटक्या आणि कुचक्या निघाल्या होत्या, त्यामुळे महिलांचा हरमोड झाला होता. यावेळी स्वस्त धान्य दुकानवरच या साड्या तपासून घ्या. मागील वर्षी एका साडीची राज्य सरकारने राज्य यंत्रमाग महामंडळाला 355 रुपये मोजले होते. स्थानिक स्तरावर पुरवठा विभागामार्फत स्वस्त धान्य दुकानदाराच्या साड्या वाटप करण्यात येईल, पण साडी स्वस्त धान्य दुकानदारच तपासून घ्या. यामध्ये दोष असल्याची लागलीच तक्रार नोंदवा. राशन कार्ड धारकांसाठी ही बातमी आलेली आहे, परंतु ही बातमी खरं आहे का, सत्य आहे का, आता आपल्याला मार्चमध्ये समजेल. तर ही बातमी जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, राशन कार्ड धारकांपर्यंत शेअर करा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि लाईक सुद्धा करून टाका.